हा प्रोजेक्ट आपला दोन हजार सतरा साली सुरू झाला आहे. ह्यात आपलं <clears throat> total दीड एकरवरती गुलाब आहे, पंचवीस वीस गुंठ्यावरती जरबेरा आहे आणि तीस गुंठ्यावरती जिप्सूचं प्लांटेशन केलेलं आहे. आता सध्या आपण इकोफ्रॉस्ट कंपनीचं कोल्ड रूम दोन हजार वीस साली इन्स्टॉल केलं होतं. त्याच्या आधी काय करायचो आपण की दररोजचं जे हार्वेस्टिंग वगैरे असेल फुलं वगैरे काढल्यानंतर ते आपल्याला त्या दिवशी <clears throat> मार्केटला डिस्पॅच करावं लागत होते किंवा विकावं लागत होतं. पण आता कसं झालंय की आपण फुलं काढल्यानंतर एक चार ते पाच दिवसापर्यंत आपण होल्ड करून ठेवू शकतोय आणि मार्केटचं जसं स्टेटस राहतंय, जसे रेट राहतात त्याच्यानुसार मग आपण मार्केटला पाठवतोय ते. ह्याचा फायदा असा झाला की कोल्ड रूमचा आम्हाला की ज्या फुलाला आम्हाला प्रेझेंट डेचा जो काही रेट मिळत होता की जो प्रेझेंट रेट जर दोन रुपये असेल म्हणजे ऑफ ऑफ टाईमचा, तर ते ऑन टाईममध्ये सीझनच्या टायमिंगला आम्हाला तोच दोन रुपयाचा किंवा तीन रुपयाचा रेट सात आठ रुपये म्हणजे कमीत कमी एक चार ते पाच रुपयाचा आम्हाला प्रॉफिट झालं. कशामुळं तर इकोफ्रॉस्टमुळे. ते घेतलं प्रोजेक्ट घेतल्यानंतर सुरुवातीला आम्हाला काही दिवस थोडेसे <clears throat> ते समजायला हे करायला थोडासा वेळ लागला, पण आता आम्ही बऱ्यापैकी व्यवस्थित त्याला समजून घेऊन ऑपरेट करतोय किंवा काही जरी आम्हाला काही प्रॉब्लेम आला तर त्यांची सर्व्हिस वगैरे प्रॉपर टाईम टू टाईम मिळते, त्याचं बेनिफिट आम्हाला मिळतात.
समजा वेळ लागला.
किंवा आम्हाला जरी काही इथं समजत नसेल किंवा आमच्याकडून चुकून डोर ओपन क्लोज किंवा त्याच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम जरी असतील तर ते स्वतः तिथून कॉन्टॅक्ट करून आम्हाला सजेशन देतात की हा प्रॉब्लेम झाला, तुम्ही असं करा, हे करा, ते करा. त्यामुळे कोल्ड रूमचा तरी आम्हाला बऱ्यापैकी चांगला फायदा झाला आहे की कोल्ड रूममुळे आम्हाला इयरली तसा विचार केला तर बिझनेसमध्ये आम्हाला एक आठ ते नऊ लाखाचं प्रॉफिट झालेलं आहे.